Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मोहरम सवारी पाहून घराकडे जात असताना तरुणावर दांडके आणि चाकूने हल्ला. सर्जेपुरा येथील घटना. मोहरम निमित्त निघालेली सवारी पाहून घराकडे जात असलेल्या तरुणाला तिघांनी लाकडी दांडके आणि चाकूने मारहाण करून जखमी केलंय. जईद जाकीर शेख, वयवर्ष 30, राहणार लालटाकी, जलालशाह दर्गा नगर असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शानू रज्जाक शेख, फिरोज रज्जाक शेख आणि रज्जाक उर्फ रामपुरी शेख, सर्व राहणार रामवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 4 वाजता फिर्यादी कोठला येथून सवारी पाहून दुचाकीवरून सर्जेपुरा रस्त्याने ST depot समोरील पेट्रोल पंपासमोरून घरी जात असताना दुचाकीचा कट लागल्याने त्यांना तिघांनी अडवले. लाकडी दांडक्याने आणि चाकूने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.